नमस्कार, आज आपण आलो आहोत पुणे शहरामध्ये. आपण बघतोय बीड जिल्ह्यात झालेली सरपंच संतोष देशमुख यांची जी हत्या होती त्या हत्येचा निषेध करण्यासाठी आक्रोश मोर्चाचं आयोजन आज पुण्यामध्ये झालेलं आहे. आपण बघू शकता प्रचंड लोकांचा असंतोष आपल्याला पाहायला मिळतोय. तर प्रचंड महिला मोठ्या प्रमाणात सामील झालेल्या आहेत.
आज वाल्मिकी कराड ज्या पद्धतीने सरेंडर झालाय ना, त्याच्यावरूनच हे कळतंय की तो नियोजनपूर्वक प्लॅनिंग करून सरेंडर झालेला आहे. म्हणजे प्रशासन अजूनही त्याच्या पाठीशी उभा आहे, त्याच्यावर अजूनही 302चा गुन्हा दाखल होत नाही. हे किती दुर्दैव आहे. आपलं गृह खाते ना सपशेल अपयशी ठरलेलं आहे. त्यामुळं महत्त्वाची मागणी आमची आहे की त्याच्यावर 302चा गुन्हा झाला पाहिजे दाखल आणि त्याच्या मागे जे कोण मास्टर माइंड आहेत ते सगळ्यांना अटक झाली पाहिजे. धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला पाहिजे आणि संतोष भाऊंना न्याय मिळालाच पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं, याला कोण जबाबदार आहे?
बीडचं प्रशासन सगळ्यात महत्त्वाचं आणि बीडला कंट्रोल करणारा कोण तो आका आहे, कोण माणूस आहे तो.
आज संतोष देशमुख आणि सूर्यवंशीचे जे हत्यारे आहेत त्यांना सर्वांना शिक्षा झालीच पाहिजे. त्यांना त्यांना पाठीशी घालणारे कोण जे असतील वरिष्ठ त्यांना सुद्धा शिक्षा झाली पाहिजेत. 302 कलम दाखल झालं पाहिजेत. आज हे सर्व पुण्यामध्ये आरोपी पकडल्या जात आहेत, याची पोलीस प्रशासनाने सुद्धा दखल घेतली पाहिजे. गृहमंत्र्यांची जबाबदारी आहे की पुण्यासारख्या बिग सिटीमध्ये या गोष्टी कशा काय घडून येत आहेत, पुण्याचं प्रशासन काय करत आहेत. वाल्मिक कराड, राज रोशन, काल बालेवाडीला पकडलेले जे गुन्हेगार आहेत त्या सर्व बीडच्या गुन्हेगारांना शिक्षा गृहमंत्र्यांनी याच्यामध्ये हस्तक्षेप करून न्याय मिळवून द्यावा. धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला गेला पाहिजेत. हे सर्व जनताचा आक्रोश आहे, कुठल्या जातीपातीचा.
छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात हे चाललंय काय? आजचा महाराष्ट्र हा पूर्वी नव्हता काय? महाराष्ट्राचा बिहार करायचा प्रयत्न चाललेला आहे का? तो हाणून पाडला पाहिजे आणि जी गुन्हेगारी वाढते तिचा बिमोड केला पाहिजे. कोणीही आरोपींना राजाश्रय दिला नाही पाहिजे आणि आरोपींना साथ देणाऱ्यांनाही बाजूला केलं पाहिजे. आणि महाराष्ट्र पूर्ववत पुरोगाम्यांचा, विचारवंतांचा आहे तो तसा पुन्हा झाला पाहिजे. यासाठी घडलेल्या प्रकाराचा निषेध आणि आरोपींना फाशी झालीच पाहिजे ही आंबेडकरवाद्यांतर्फे आम्ही मागणी करतो. जय भीम.
काय वाटतं आपल्याला, कोण जबाबदार आहे सगळ्या प्रकरणाला?
या जबाबदार ज्या प्रकाराला जे कोणी जबाबदार आहेत त्याला ही शिक्षा कठोरपणे कठोर व्हायलाच पाहिजे. ज्या कृत्याने हत्या झाली, हा म्हणजे आपल्या पुरोगामी विचाराचा हा महाराष्ट्र आणि या महाराष्ट्रामध्ये असा दुष्कर्म व्हायला हे नको व्हायला पाहिजे. शासनाने त्याच्यावरती काटेकोरपणे शिक्षा दिलीच पाहिजे आरोपींना.
आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे, आपल्या काय मागणी आहे पुढे आता?
त्याच मागण्या आहेत की आरोपीला कठोरपणे कठोर लवकरात लवकर त्याला फास्ट ट्रॅकमध्ये किंवा फाशी ते लवकरात लवकर देण्यात यावी. हा महाराष्ट्र ज्या प्रमाणे आमच्या छत्रपती शिवाजी राजेंची माती, ही मातीला न्याय लवकरात लवकर मिळालाच पाहिजे. आणि असे पुन्हा कोण करण्याच्या अगोदर त्यांनी विचार करावा की आपण इथं नाही केलं पाहिजे. ही संस्काराची भूमी आपली महाराष्ट्र.